समाजाच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या पोलीस बांधवांना कोणताही सण साजरा करता येत नाही. घरापासून लांब असलेल्या या पोलिसांना काही काळ जिव्हाळ्याचा क्षण अनुभवता यावा आणि समाजव्यवस्था आणि त्यांच्यात विश्वासाचे जिव्हाळ्याचे नाते निर्माण व्हावे यासाठी सिन्नर तालुका भाजपच्या महिला आघाडीच्या वतीने sinnarpolice स्टेशन व MIDC police स्टेशनमध्ये रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजाच्या रक्षणासाठी सतत दक्ष असणाऱ्या पोलिसांना कर्तव्य बजावताना वेळेचे बंधन नाही, पर्यायाने कुटुंबासमवेत सण साजरा करता येत नाही. सतत ताणतणावात असणारे पोलिसांनाही राखी बांधावी ही संकल्पना सिन्नर तालुका भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांच्यासमोर मांडताच त्यांनी देखील त्यास मंजुरी दिल्याने सर्व महिला पदाधिकारी यांनी sinnarpolice स्टेशन व MIDC police ठाण्यातील कर्मचाऱ्यांना राखी बांधली व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्व महिलांना घरगुती गॅसचे किमती कमी करून सर्व भगिनींना रक्षाबंधनाची भेट दिली असल्याने त्यांचेही मनपूर्वक आभार मानण्यात आले. याप्रसंगी भाजपाच्या महिला आघाडीच्या सविता कोठुरकर, रोहिणी कुरणे, मंगला झगडे, सुमन जोशी, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, मीरा सानप, रुपाली काळे, सविता शिरसाट, योगिता खताळे आदींसह यश सानप उपस्थित होते. यावेळी महिला पदाधिकारी यांनी समस्त सिन्नरकरांना रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी यश धनगर.
आज आपला रक्षाबंधन हा फार मोठा सण आहे आणि आज रक्षाबंधन म्हणजे याचं महत्त्व असं आहे की भावाने बहिणीची रक्षा करावी. म्हणजे रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन सण भावांचे आणि बहिणींचे खूप महत्त्वाचे असतात. आईनंतर जी प्रेम करणारी जी असेल ती बहीण असते, म्हणून बहिणीनी पण भावावर कायम आदर केला पाहिजे, प्रेम केलं पाहिजे आणि भावानी पण कायम बहिणीचं रक्षण केलं पाहिजे. या रक्षणासाठी आज रक्षाबंधन हा कार्यक्रम साजरा करतो. तसेच आज आमचे तालुक्याचे प्रभारी तसेच हे निवडणुकीचे पदाधिकारी आणि जयंतबाबू आव्हाड यांनी आणि भाऊसाहेब शिंदे यांनी दोघांनी पण आज कार्यक्रम आयोजित केला आणि आज सर्व बहिणींनी पोलीस स्टेशनला येऊन आणि सिन्नरमधील पदाधिकाऱ्यांना आम्ही रक्षाबंधन साजरी केली. तर माझ्या सर्व सिन्नर तालुक्यातील आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्त्या इथं उपस्थित राहिलो. तसेच आज आमचे देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांनी आज सर्व बहिणींना 200-200 रुपये गॅस टाकी मागे कमी केले, त्याचे आम्ही खूप आभार मानतो. आणि मोदी साहेबांनी आज बहिणींना छोटीशी रक्षाबंधनाची भेट दिली. आम्ही अजूनही म्हणतो का अजूनही थोडेसे गॅसचे भाव कमी होतील आणि सर्वांना त्याची फायदा होईल. गरीब लोकांना या गॅसच्या वाढत्या याच्यामुळे लोकांना खूपच गॅसच्या किमती परवडत नव्हत्या, तरी मोदी साहेबांनी ही महिलांची बहीण म्हणून भेट दिलेली आहे. तरी आम्ही मोदी साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आणि आज या रक्षाबंधनाच्या सर्वांना, माझ्या तालुक्यातील असतील, माझ्या जिल्ह्यातील असतील, सर्व तमाम भावांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीचे आपले ज्येष्ठ नेते माननीय श्री जयवंत बाबूजी आव्हाड तसेच आपले तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे व आपले शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी असे ठरवले का दरवर्षी आपण रक्षाबंधन सगळीकडे साजरी करतो, पण यावर्षी आपण इथे पोलीस खात्यामध्ये तसंच तहसीलदार कचेरी येथे आम्ही त्यांच्यावाला राखी पौर्णिमा साजरी केली. आणि आज सर्व सिन्नर नगरवासियांना व पूर्ण तालुक्यातल्या तमाम माझ्या बांधवांना रक्षाबंधनच्या व नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या हिंदूंचा महत्त्वाचा सण म्हणजे राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा निमित्त आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिलांनी असं ठरवलं होतं की आज पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपण सर्व पोलीस बांधवांना राख्या बांधायच्या आणि तो कार्यक्रम आम्ही अतिशय आनंदाने इथं पार पाडलेला आहे. आणि आमचे जे वरिष्ठ आहेत, संपूर्ण तालुक्याची बॉडी असेल किंवा शहराची बॉडी असेल, या सर्व महिला या ठिकाणी हजर झाल्या आणि आम्ही सर्वांनी खूप आनंदाने हा सण इथं साजरा केलेला आहे. तर त्यानिमित्ताने मी सर्व सिन्नर तालुक्यातील महिला भगिनी आणि बांधवांना या राखी पौर्णिमेनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.